दिनांक 12/11/2024 रोजी पोलीस ठाणे परंडाच्या वतीनं आगामी होणाऱ्या विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगानं पोलीस ठाणे परांडा हद्दीत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी माननीय पोलीस अधीक्षक श्री संजय जाधव, अप्पर पोलीस अधीक्षक श्री गौहर हसन, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भूम श्री गौरीप्रसाद हिरेमठ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री विनोद इज्जपवार, सहा पोलीस निरीक्षक श्री शंकर सुर्वे, सह पोलीस उपनिरीक्षक श्री प्रवीण शिरसाट, पोलीस उपनिरीक्षक श्री बाळासाहेब खरात, पोलीस हवालदार गजानन मुळे, विश्वास शिंदे, नितीन गुंडाळे, जिज्ञासा पायाळे, विशाल खोसे यासह पोलीस ठाणे परांडा येथील पोलीस अंमलदार यांनी आदर्श आचारसंहिता काळात दिनांक 15/10/2024 ते दिनांक 11/11/2024 पायतो महाराष्ट्र दारूबंदी कायदा अंतर्गत एकूण 18 गुन्हे दाखल करून 332 देशी दारू बाटल्या, 340 लिटर गावठी हातभट्टी दारू, 1950 लिटर गुळ मिश्रित रसायन असे एकूण 2,16,810 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.